नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता वडके दांडेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat. पुढच्या अर्ध्या तासात बातम्यांचा फटाफट आढावा घेऊयात स्पीड न्यूजमध्ये. मनसुख हिरेन संशयास्पद मृत्यू प्रकरणाचा तपास आता एटीएसकडे वर्ग करण्यात आलाय आणि याबाबत गृह विभागानं पत्रक जारी केलं असून या प्रकरणाचा एटीएसनं ताबा घेतलाय. मनसुख हिरेन यांच्या शवविच्छेदन अहवालामध्ये एक धक्कादायक खुलासा समोर आलाय. हिरेन यांच्या चेहऱ्यावरती खुणा असल्याची न्यूज 18 लोकमतच्या हाती एक्सक्लुझिव्ह माहिती लागली आहे. मनसुख यांच्या चेहऱ्याच्या डाव्या बाजूला लाल रंगाच्या खुणा असल्याची माहिती न्यूज 18 लोकमतला मिळाली. उजव्या डोळ्याजवळ देखील खूण असल्याचं समोर आलंय. तर मनसुख हिरेन यांनी मानसिक छळ होत असल्याची तक्रार मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे केली होती. तक्रारीमध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांची नावं आहेत. तपास यंत्रणांकडून वारंवार तेच प्रश्न विचारले जात असून त्यामुळे मानसिक छळ होत असल्याची तक्रार यात करण्यात आली होती. मनसुख हिरेन यांनी मुख्यमंत्री आणि गृह मंत्रालयाकडे केलेल्या तक्रारीची प्रत समोर आली आहे. मनसुख हिरेन मृत्यू प्रकरणाचं भांडवल करू नये अशी प्रतिक्रिया शिवसेना खासदार संजय राऊत यांनी दिली. मनसुख हिरेन यांची हत्या की आत्महत्या हे लवकरात लवकर स्पष्ट व्हावं असंही राऊत म्हणाले. मनसुख हिरेन मृत्यू प्रकरणावरून भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी राज्य सरकारवरती टीका केली आहे. devendra fadnavis यांनी संपूर्ण घटनाक्रम सांगूनही राज्य सरकार गंभीर नसल्याचं ते म्हणाले. मनसुख यांच्या मृत्यू प्रकरणावर भाजपचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. शवविच्छेदनाचा अहवाल अपुरा असून सरकारनं गांभीर्यानं घेण्याची गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय. मेहबूब शेख बलात्कार प्रकरणातील पीडितेला औरंगाबाद पोलीस कसलीही माहिती देत नसल्याचा आरोप पीडितेनं केलाय. तपास कुठपर्यंत आलाय, पोलीस तपास करतायत की नाहीत या संदर्भात पोलीस माहिती देत नाहीत असं त्या पीडितेनं सांगितलंय. त्यामुळे हे प्रकरण पोलीस आणि राजकीय दबावामुळे दाबून टाकण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप पीडितेनं केलाय. खासदार संभाजीराजे भोसलेंच्या उपस्थितीमध्ये मराठा समन्वयकांची चिंतन बैठक झाली. 8 मार्चपासून सुरू होणाऱ्या सुनावणीमध्ये राज्य सरकारनं योग्य भूमिका मांडत मराठ्यांना न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. राज्य सरकारनं 8 मार्च पूर्वी संभ्रम दूर करावा अशी मागणी देखील या बैठकीत करण्यात आली आहे. नाशिकमध्ये भाजपनं विविध विकास कामांचं भूमिपूजन केलं. कोरोनामुळे प्रमुख कार्यक्रम रद्द करण्यात आल्यानं ऑनलाईन विकास कामांचं भूमिपूजन झालं. शहरातील अनेक भागात 16 प्रस्तावित जलकुंभ योजनेचं भूमिपूजन झालं. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते लघु पाटबंधारे योजना, मसुरे आंगणेवाडी, कोल्हापुरी पाटबंधारा योजनांचं ऑनलाईन भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी सिंधुदुर्गाचे पालकमंत्री उदय सामंत, मंत्री शंकरराव गडाख, जिल्हा परिषद अध्यक्ष समिधा नाईक, खासदार विनायक राऊत आणि पदाधिकारी उपस्थित होते.
नाशिकमध्ये मोठ्या राजकीय घडामोडी घडतायत. भाजपचे शहराध्यक्ष गिरीश पालवे यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. स्थायी समिती सभापती निवडणुकीत देखील मनसे भाजपला मदत करणार आहे अशी माहिती समोर आली आहे. नाशिकमध्ये इंधन दरवाढी विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं अनोखं आंदोलन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादीच्या आंदोलकांनी पेट्रोल पंपावर नागरिकांनी लॉलीपॉप देत इंधन दरवाढीचा निषेध केला. दरम्यान पंतप्रधान मोदी जनतेला लॉलीपॉप दाखवत असल्यामुळे संतप्त आंदोलकांनी लॉलीपॉप देत आंदोलन केलं. आंदोलकांनी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शिर्डीमध्ये येणाऱ्या भाविकांना प्रवेश कर आकारला जाणार आहे. साईबाबा संस्थाननं शिर्डी नगरपंचायतला दिला जाणारा स्वच्छता निधी बंद केलाय. त्यामुळे शिर्डी शहर स्वच्छ ठेवण्यासाठी पुन्हा एकदा प्रवेश कर सुरू केला जाणार आहे. त्यामुळे गेल्या 15 वर्षांपूर्वी बंद झालेले टोलनाके पुन्हा एकदा सुरू होण्याची शक्यता आहे. छत्तीसगडमधील कोहकामेटा परिसरातील जंगलात कोम्बिंग दरम्यान नक्षल्यांनी केलेल्या भूसुरुंग स्फोटात ITBPचे मंगेश हरिदास रामटेके शहीद झाले. या घटनेची माहिती मिळताच भिवापूर शहरामध्ये शोककळा पसरली. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी राजश्री आणि मोठा आप्त परिवार आहे. रंगभूमी आणि चित्रपट क्षेत्रात अर्धशतकाहून अधिक काळ रसिकांवर अभिनयाचा ठसा उमटवणारे अभिनेते श्रीकांत मोघे यांचं शनिवारी पुण्यात वृद्धापकाळानं निधन झालं. लेकुरे उदंड झाली नाटकातील राजशेखर उर्फ राजा, पु ल देशपांडे यांच्या वाऱ्यावरची वरातमधील बोरटाके गुरुजी आणि त्यांच्या व्यक्तिरेखा रसिकांच्या आवडीच्या होत्या. वाऱ्यावरची वरातमध्ये दिल देके देखो या गीतावरती रंगमंचावरती अक्षरशः शम्मी कपूर शैलीमध्ये नृत्य करून रसिकांना मनमुराद आनंद देणारे कलाकार अशी श्रीकांत मोघे यांची ओळख होती. मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीचा रुबाब वागवणारा चतुरस्र अभिनेता गमावल्याची भावना मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी व्यक्त केली. मुख्यमंत्र्यांनी ज्येष्ठ अभिनेते श्रीकांत मोघे यांना श्रद्धांजली अर्पण केली. मोघे यांच्या निधनामुळे कलाक्षेत्राला मार्गदर्शकाची उणीव भासत राहील असं मुख्यमंत्री म्हणाले. ज्येष्ठ नाट्य आणि सिने अभिनेते श्रीकांत मोघे यांच्या निधनानं एक महान कलावंताला आपण सारे मुकलो आहोत अशी भावना विधानसभेचे विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी व्यक्त केली. प्रत्येक भूमिकेला न्याय देत अतिशय ताकदीनं आणि समर्थपणे ते ती भूमिका साकारत असत अशा शब्दात devendra fadnavis यांनी श्रद्धांजली अर्पण केली. फ्रीडम हाऊसचा अहवाल चुकीचा आणि दिशाभूल करणारा आहे असं केंद्र सरकारनं म्हटलंय. मोदी सरकार सत्तेत आल्यापासून भारतातील हक्क आणि नागरी स्वातंत्र्याचा ऱ्हास सुरू झाल्याचं म्हणत देशातील वातावरण मुक्तपासून ते अंशतः मुक्त अशा स्थितीपर्यंत घसरलं असल्याची फ्रीडम हाऊसच्या अहवालात नोंद करण्यात आली आहे. मात्र वॉशिंग्टनमधील या संस्थेच्या अहवालावर मोदी सरकारनं निशाणा साधलाय. पश्चिम बंगालमध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्यातच भाजपच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली. भाजपनं 57 उमेदवारांच्या नावांची घोषणा केली आहे.
पश्चिम बंगालमध्ये विधानसभा निवडणुकीच्या प्रचारानं वेग घेतलाय. भाजपचे नेते कैलाश विजयवर्गीय यांनी घरोघरी जाऊन मतदारांची भेट घेतली आणि प्रचार केला. एकीकडे पश्चिम बंगालमधील विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू असतानाच बंगालमधील भाजपचे अध्यक्ष दिलीप घोष यांनी मुख्यमंत्रीपदासाठी दावा केलाय. मी पक्षाचा कॅप्टन आहे, तेव्हा मी मुख्यमंत्रीपदासाठी दावा करू शकतो, असं त्यांनी न्यूज 18 घेतलेल्या मुलाखतीत स्पष्ट केलंय. पश्चिम बंगालमध्ये हिंसक घडामोडींचं सत्र काही केल्या थांबण्याचं नाव घेत नाहीये. दक्षिण 24 परगणा जिल्ह्यातील रामपूर गावामध्ये शुक्रवारी रात्री भाजप कार्यकर्त्यांवर बॉम्बनं हल्ला झाला. यामध्ये 6 कार्यकर्ते जखमी झालेत. पश्चिम बंगालमधील विधानसभा निवडणुकीचा प्रचार रंगात आलाय. कोलकातामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उद्या रॅली होणार आहे. या रॅलीपूर्वी तृणमूल काँग्रेसनं पोस्टर पॉलिटिक्स खेळायला सुरुवात केली आहे. कोलकाताच्या कोपऱ्या कोपऱ्यात ममता बॅनर्जींचे पोस्टर्स लावण्यात आले आहेत. पश्चिम बंगालमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार राजकीय उलथापालथ सुरू आहे. तृणमूल काँग्रेसचे नेते आणि माजी खासदार दिनेश त्रिवेदींनी भाजपात प्रवेश केला. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांनी हा प्रवेश केला. भाजपमध्ये प्रवेश करताना दिनेश त्रिवेदींनी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यावर भ्रष्टाचार आणि हिंसाचाराचा आरोप करत निशाणा साधला. अभिनेता मिथुन चक्रवर्ती भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत हे जवळपास निश्चित झालंय. पश्चिम बंगालचे प्रभारी कैलास विजयवर्गीय यांनी मिथुन यांच्या प्रवेशावरती शिक्कामोर्तब केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मिथुन चक्रवर्ती यांना काम करायचंय असं देखील विजयवर्गीय म्हणाले. पश्चिम बंगालमध्ये विधानसभा निवडणुकीची धूम सुरू आहे. या पार्श्वभूमीवर एका मिठाईच्या दुकानदारानं विविध पक्षांचे घोषवाक्य आणि चिन्हांच्या आकाराची मिठाई बनवली आहे. नेहमीच काहीतरी वेगळं करण्याचा विचार असतो असं दुकानदारानं सांगितलं. स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी अभ्युदय कोचिंग लवकरच सर्व जिल्ह्यांमध्ये उपलब्ध करण्यात येणार असून विद्यार्थ्यांना मोफत टॅबलेट देण्यासाठी राज्य सरकारनं आर्थिक तरतूद केली अशी माहिती उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिली. आणखी काही स्पीड न्यूज पाहणार आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर. पाहत राहा News18 Lokmat. ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आता पाहूयात उर्वरित स्पीड न्यूज. कोरोनामुळे न्यायालयीन सुनावणी देखील आता ऑनलाईन पद्धतीनं होत असताना सर्वोच्च न्यायालयानं हायब्रिड पद्धतीनं सुनावणी घेण्याचा निर्णय घेतलाय. सुरुवातीला प्रायोगिक तत्वावर ही पद्धती अवलंबली जाईल. कालांतरानं ती नियमित करण्यासंदर्भात निर्णय घेतला जाईल. कोरोना काळातली परिस्थिती आणि बार असोसिएशननं घेतलेल्या केलेल्या शिफारसीनंतर हा निर्णय घेण्यात आलाय.
टॅक्स चोरी प्रकरणी चौथ्या दिवशीही आयकर विभागाची छापेमारी सुरू आहे. आयकर विभाग टॅक्स चोरी प्रकरणाशी संबंधित असणाऱ्यांची चौकशी करणार आहे. अभिनेत्री तापसी पन्नू, दिग्दर्शक अनुराग कश्यप आणि त्यांच्या इतर साथीदारांवर आयकर विभागानं 3 मार्च पासून छापे टाकायला सुरुवात केली होती. आयकर विभागानं छापे टाकल्यानंतर पहिल्यांदाच अभिनेत्री तापसी पन्नूनं ट्विट करत या प्रकरणाची प्रतिक्रिया दिली आहे. आता मी स्वस्थ राहिले नाही असं तापसीनं म्हटलंय. तापसी पन्नू, अनुराग कश्यप आणि त्यांच्या इतर साथीदारांवर आयकर विभागानं छापे टाकले होते. अलीगड जिल्ह्यामध्ये हरियाणा रोडवेजच्या 2 बसेसची समोरासमोर जोरदार टक्कर झाली. या अपघातामध्ये 5 प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय. 25 प्रवासी जखमी झालेत. बसचा टायर फुटल्यानं चालकाचं बसवरचं नियंत्रण सुटलं. राजकारण, आंदोलन आणि गुन्हेगारी या क्षेत्रातही महिलांची संख्या वाढत असल्यामुळे त्यांना नियंत्रित करण्यासाठी केरीपुबलममध्ये पहिल्या महिला बटालियनची स्थापना 1986 मध्ये झाली होती. सध्या ही बटालियन जम्मू काश्मीर, अयोध्या, मणिपूर, आसाम आणि देशाच्या विविध भागांमध्ये कार्यरत आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांनी पाकिस्तानच्या संसदेमध्ये मांडण्यात आलेला विश्वासदर्शक ठराव अखेर जिंकलाय. त्यामुळे ते सत्तेवर कायम राहणार असून त्यांनी विरोधकांना सडेतोड उत्तर दिल्याची प्रतिक्रिया तेहरीक ए इन्साफच्या नेत्यांकडून देण्यात आली आहे. हा ठराव जिंकण्यासाठी 172 मतांची आवश्यकता असताना इम्रान खान यांना 178 सदस्यांचा पाठिंबा मिळवण्यात यश मिळालंय. या बातम्यांसोबतच वेळ झाली या बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. मात्र तुम्ही पाहत राहा News18 Lokmat.